अहमदनगर महानगरपालिकेच्या शहर पाणीपुरवठा योजनेवरील पंप हाऊस, सबस्टेशन आणि मुख्य जलवाहिनी इत्यादी ठिकाणची महत्त्वाची दुरुस्ती कामासाठी अहमदनगर महानगरपालिकेकडून 20 मार्च सकाळी 11 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत शटडाऊन घेण्यात येणार आहे. दरम्यानच्या काळात मुळानगर, विळद येथून होणारा पाण्याचा उपसा बंद राहणार असल्याने शहर पाणी वितरणासाठी या टाक्या भरता येणार नाहीत. त्यामुळे 20 मार्च रोजी बोलेगाव, नागापूर, सावेडी उपनगरातील Gulmohar road, pipeline road, Laxminagar, Suryanagar, Nirmalnagar, Mukundnagar तसेच बुरुडगाव रोड, सारसनगर, कोठी, केडगाव, नगर कल्याण रोडवरील शिवाजीनगर परिसर इत्यादी सकाळी 11 नंतरच्या पाणी वाटपाच्या भागास पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. सदरचा पाणी पुरवठा हा 21 मार्च रोजी करण्यात येईल. तसेच 21 मार्च रोजी रोटेशननुसार पाणी वाटपाच्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच मंगल गेट, रामचंद्र खुंट, झेंडी गेट, जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, डाळमंडई, काळू बागवान गल्ली, धरती चौक, बंगाल चौकी, माळीवाडा, कोठी या भागास आणि गुलमोहर रोड, प्रोफेसर कॉलनी परिसर, सिव्हिल हडको, प्रेमदान हडको, टीव्ही सेंटर परिसर, म्युनिसिपल हडको, विनायक नगर, आगरकर मळा, स्टेशन रोड, कायनेटिक चौक, कायनेटिक चौक परिसर इत्यादी भागात महानगरपालिकेमार्फत पाणीपुरवठा करण्यात येणार नाही. या भागातील पाणीपुरवठा हा 22 मार्च रोजी करण्यात येईल. 22 मार्च रोजी पाणी वाटपाच्या शहराच्या मध्यवर्ती भागास म्हणजेच सिद्धार्थनगर, लालटाकी, तोफखाना, दिल्ली गेट, नालेगाव, चितळ रोड, आनंदी बाजार, कापड बाजार, खिस्त गल्ली, पंचपीर चावडी, जुने मनपा कार्यालय परिसर, माळीवाडा, बालिकाश्रम रोड परिसर, सारसनगर, बुरुडगाव रोड आणि सावेडी इत्यादी भागात महानगरपालिकेमार्फत पाणीपुरवठा होणार नसून तो 23 मार्च रोजी करण्यात येईल.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.